आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिककरांची तहान भागविणारे गंगापूर धरण पंच्याऐंशी टक्के भरले असून गंगापूर धरणातून पाणीसाठा सोडण्यात आला आहे. आज दुपारी चार वाजेच्या दरम्यान पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. चार हजार क्युसेसने विसर्ग सोडण्यात आला असून तर संध्याकाळी नऊ वाजेच्या सुमारास पुन्हा पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. पावसाचा जोर कायम असल्याने टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढवण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. गंगापूर धरणाचा पाणीसाठा पंच्याऐंशी टक्क्यावर गेल्याने नाशिककरांना दिलासा मिळाला आहे. नदीकाठच्या नागरिकांना देखील प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. पाऊस मोठ्या प्रमाणात पडत असल्याने नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने नागरिकांना करण्यात आले आहे. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.